घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 3 ऑक्टोबरच्या भागामध्ये इकडे आता जानकी सांगत असते, मला ना आता एकदा निकाल लागेपर्यंत कोणतंही सेलिब्रेशन करायची खूप भीती वाटते. मला आता रुखरुख लागलेली आहे. मला काय म्हणायचं आहे, एक जोपर्यंत निकाल पूर्ण लागत नाही आहे तोपर्यंत आपण कोणतंही सेलिब्रेशन करू नये असं मला वाटते. त्यावरती मग आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, जानकी उगाचच घाबरू नकोस, कसं आहे ना, काही झालं तरीसुद्धा आपण आता हे सेलिब्रेशन करायचं म्हणजे करायचं. मी तर उद्या कोर्टामध्ये जातानाच इकडे मिठाईचे बॉक्स घेऊन जाणार आहे, कारण मला सौमित्रवरती पूर्ण विश्वास आहे. सौमित्र ही केस जिंकणार. तुला नाही आहे का सौमित्रवरती विश्वास? यावरती जानकी म्हणते, मला सौमित्र भाऊजींवरती पूर्ण विश्वास आहे, पण तरीसुद्धा माझं नशीब आहे ना हे इतकं फाटकं आहे ना की हातातोंडाशी आलेला घास आता तोंडातून निघून जातो. यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो, जानकी तू असं काही बोलू नकोस, मला खात्री आहे उद्या कोर्टात तू केस जिंकणार. जे काही पुरावे सौमित्रकडे आहेत ना ते पुरावे तो सादर करून तुला सोडवणार. पण सौमित्र आणि अवंतिका आहेत कुठे? यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते, साई इकडे आता जानकी सांगायला लागते, काय सांगू तुम्हाला, म्हणजे आता अवंतिकाचे वडील आजारी होते आणि अवंतिकाचे वडील आजारी असल्या कारणाने ते दोघंजणं तिकडे गेलेत. काल अवंतिका तिकडेच राहिली होती आणि काल अवंतिका काल न ती तिकडेच थांबलेली होती. असं म्हटल्यावर ती तो म्हणतो, काय झालं, ठीक आहेत ना आई वडील, म्हणजे त्याचे वडील ठीक आहेत ना? यावरती जानकी सांगायला लागते, हो म्हणजे ठीकच असतील, पण मला ना सौमित्र भाऊजी जरा काळजीत वाटायला लागले, असं आता ती म्हणायला लागते. हे सगळं म्हणत असताना मग आता ऋषिकेश सांगायला लागतो, तू काळजी करू नकोस, काही झालं तरीसुद्धा उद्या सौमित्र आपल्याला ही केस जिंकवणार. इकडे तोपर्यंत सौमित्र अवंतिकाला सोडवण्यासाठी ऐश्वर्याकडे येतो आणि हे घे, हेच ते पुरावे आहेत जे पुरावे मी आता कोर्टामध्ये सादर करणार होतो, हे घे पुरावे, असं आता तिला म्हणायला लागतो. ज्या वेळेला ते पुरावे तो तिच्याकडे देतो त्यावेळेला मग आता ऐश्वर्याला तो म्हणतो, अवंतिका कुठे आहे? आणि त्यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते, तुला काय मी मूर्ख वाटले का? कोर्टाची हिअरिंग पूर्ण होईल आणि त्यानंतरच अवंतिकाला नव्या नवरीसारखी सजवून तुझ्याकडे पाठवेन. यावरती तो म्हणतो, हे बघ, आपले डील ठरलं होतं की तू मला हे द्यायचं आणि मी तुला ताबडतोब अवंतिका तुम्हाला देणार. यावरती ती म्हणते, तू मला काय मूर्ख समजलास? आत्ता जर का अवंतिकाला तुझ्याकडे दिलं आणि तू उलटा फिरलास तर कोर्टामध्ये माझ्या विरोधात साक्ष दिलीस तर? ते काही नाही, आजची कोर्टाची हिअरिंग होऊन जाऊ दे आणि त्यानंतर मग आता काय करायचं ते आता मी बघतो. असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे ती पेपर घेते आणि त्यानंतर ती सांगायला लागते, जास्त कोर्टात शहाणपणा करण्याचा प्रयत्न केलास ना तर तिकडे अवंतिकाच्या सोबतीला माझे गुंड आहेतच. जर का तू इकडे शहाणपणा केलास की तिकडे अवंतिकाचं काम आता तमाम झालं म्हणून समजायचं. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच हे सगळं चालू असताना इकडे तोपर्यंत सौमित्र विचार करतो, नाही नाही, अवंतिकासाठी तरी मला शांत बसलंच पाहिजे, ही बाई कोणत्या क्षणी काय करेल याचा काही भरोसा नाही.
इकडे आता तोपर्यंत कोर्टाची हिअरिंग असल्या कारणाने नानासाहेब देवाच्या समोर उभे असतात आणि ते देवाकडे प्रार्थना करत असतात. देवाकडे प्रार्थना करत असतात की आता काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता जानकीला यश मिळू दे. म्हणजे ती आमच्या घरासाठी धडपडत असते. या घरावरती कोणत्याही प्रकारचं संकट जर का आलं ना तर मात्र जानकी प्रत्येक वेळेला आता इकडे हजर राहत असते. आणि जानकी ज्या ज्या वेळेला इकडे आता असते आणि त्या त्या वेळेला ती आता घरावरचं प्रत्येक संकट हरून नेते. असं म्हणत असताना मग आता ताबडतोब इकडे नानासाहेब आणि आता सुमित्रा जानकीसाठी प्रार्थना करत असतात आणि काही झालं तरीसुद्धा जानकीला या घरामधून म्हणजे या आरोपामधून सुखरूप सोडव, रणचंडिकेचं घरासाठी रूप घेणाऱ्या रणचंडिकेला या घरात तू परत आण असं म्हटल्यावरती मग आता सुमित्रा सांगायला लागते, मला खात्री आहे काही झालं तरीसुद्धा सौमित्र जानकीला सोडवून आणणार म्हणजे आणणारच, असं म्हणत ती आता खूपच कॉन्फिडंट असते. इकडे तोपर्यंत अवंतिकाला सयाजीरावांनी किडनॅप करून ठेवलेलं असतं आणि सयाजीरावांना ती सांगत असते, काय चाललंय काय तुम्ही, सोडा, का हे सगळं करताय, हे बघा काही झालं तरी सुद्धा जानकी वहिनी जिंकणारच. तोपर्यंत तिकडे आता लगेचच येते ती म्हणजे ऐश्वर्या आणि अवंतिका, जास्त टिवटिव करू नकोस, तुझ्या नवऱ्याला तुझी खूपच काळजी आहे. म्हणजे बघ ना, त्यांनी तुझ्यासाठी माझ्यासोबतचं ठरलेलं लग्न आता मोडलेलं आहे. जर का तुझ्यासाठी माझ्यासोबतचं ठरलेलं लग्न त्यांनी मोडलंय तर तुझ्यासाठी तो आता इतकं काही करणार नाहीये का? तो तुझ्यासाठी नक्कीच आता हे सगळं करणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती सांगायला लागते, ही बघ तुझ्या नवऱ्याने मला आता ही फाईल देऊ केलेली आहे, त्यामुळे आता काही झालं तरीसुद्धा तुझा नवरा हा आता तुझ्यावरती प्रेम करतो, पण त्यासाठी त्यांनी आता जानकीचा हे पणा लावलेला आहे, ही गोष्ट पण तितकीच खरी. आता बघ जानकी कोर्टामध्ये निर्दोष कधीच सुटणारच नाहीये, कारण आता पुरावा सगळा माझ्याकडे आहे ना. यावरती अवंतिका म्हणते, तू कर ग, तू किती प्रयत्न करायचे असतील ते प्रयत्न कर, पण शेवटी शेवटी आता सत्याचाच विजय होतो. काही झालं तरी सुद्धा जानकी वहिनींची बाजू आता सत्याची आहे, जानकी वहिनींची बाजू सत्याची आहे आणि सत्य हे कधीच कोणाच्या खोट्याच्या आड लपून राहू शकत नाहीये. त्यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, असं का, पण ज्या वेळेला सत्य लपवण्याची वेळ येईल ना त्यावेळेला खरे पुरावे माझ्याकडे आहेत आणि त्यावेळेला मग आता मी काय करते ते तू बघच, असं म्हणत अवंतिका आणि ऐश्वर्या यांच्यामध्ये बोलचाली चालू असताना इकडे आता सयाजीराव सांगतात, ऐशू तू नको हिच्या नादी लागोस, आता काही झालं तरी सुद्धा आपल्याला आपल्याला या सगळ्यामध्ये आता कोर्टामध्ये जानकीला दोषी सिद्ध करायचं आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, झालं डॅड, फायनल झालेली आहे, चला आता आपण कोर्टात जाऊया, कारण आत्ताच्या आत्ता इकडे सिद्ध होणार आहे की काही झालं तरी सुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता जानकी दोषी आहे, कारण जे काही सगळे पुरावे होते ते सगळे पुरावे आता आपल्या बाजूने आहेत आणि त्यामुळे काही झालं तरी आपल्याला कुणीही अडवू शकत नाहीये. अवंतिका म्हणते, तू कितीही नाटक केलंस ना तरी विजय हा सत्याचाच आहे, शेवटी सत्य जिंकणार आहे. जानकी वहिनींना कधीच शिक्षा होणार नाही आणि त्या निर्दोष सुटणार. यावरती मग आता सयाजीराव म्हणतात, काय गं ऐशू, हिचं जरा बोलगत जास्तच वाढलेली आहे, बघ ना किती टिवटिव टिवटिव करत बसलेली आहे. त्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, डाडा तुम्ही तिच्याकडे लक्ष देऊ नका, चला आपल्याला कोर्टाच्या हिअरिंगसाठी जायचं आहे, आत्ताच्या आत्ता जानकीला शिक्षा होताना मला पाहायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच सयाजीराव सांगायला लागतात ते म्हणजे कावेरीबाईला, हे बघा आम्ही बाहेर चाललोय, आमची माणसं तर आता इथे आहेतच, पण तुम्ही शहाणपणा करण्याचा प्रयत्न जरी जर का केलात ना तर गाठ माझ्याशी आहे. जर तुम्हाला हिचा पुळका आला आणि तिला वाचवण्याचा तुम्ही जर का प्रयत्न केलात तर मात्र आता तुमची अशी अवस्था करून टाकेन ना की तुम्हाला कळणार पण नाही. असं म्हणत सयाजीराव आता इकडे धमकी देतात आणि सयाजीरावांनी धमकी दिल्यावरती मग मात्र आता इकडे ते दोघंजण निघून जातात. मग कावेरी येते आणि कावेरी सांगायला लागते, हे बघ अवंतिका, तू काही चिंता करू नकोस, जानकीला काही होणार नाहीये, तुझा सत्यावरती विश्वास आहे ना, सत्यावरती विश्वास आहे, त्यामुळे आपण आता या सगळ्यामध्ये सत्यावरतीच विश्वास ठेवायचा आहे. काही झालं तरीसुद्धा जानकीला खरंच काही होणार नाही, ही गोष्ट आता तुला पण माहिती आहे, ही गोष्ट आता मला पण माहिती आहे, जानकी या सगळ्यामध्ये निर्दोष सुटेल. आणि मग दुसऱ्या दिवशी कोर्टामध्ये हिअरिंग जानकीची असते. जानकीची ज्या वेळेला हिअरिंग असते त्यावेळेला मग मात्र आता इकडे जज साहेब सांगायला लागतात, सगळ्यात पहिले सौमित्र रणदिवे, तुम्ही आता जे पुरावे सादर करणार होतात ते पुरावे सादर करा. मागच्या वेळेला ऐश्वर्याला चक्कर आल्यामुळे ते पुरावे तुमचे सादर करता करता राहिले, त्यामुळे सगळ्यात पहिली सुरुवात आपण तुमच्याकडूनच करूया. तुम्ही आता या सगळ्यामध्ये सुरुवात करावी आणि जे पुरावे तुम्ही त्या दिवशी कोर्टासमोर सादर करणार होतात ते पुरावे आत्ता सादर करावे आणि लवकरात लवकर करावे, जेणेकरून कोर्टाचा आता इकडे वेळ वाया जाऊ नये. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सौमित्र म्हणतो, मिलॉर्ड मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो सौमित्र की माझ्याकडे खरं तर आत्ता कोणते पुरावे नाही आहेत. यावरती हे वाक्य ऐकल्यावरती म्हणजे आता इकडे लगेचच सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो आणि त्याच वेळेला जानकी विचार करायला लागते की आता या सगळ्यामध्ये सौमित्र भाऊजी इतके तर हलगर्जी नाही आहेत की त्यांच्याकडून आता इकडे म्हणजे ते पुरावे जातील. यावरती ऋषिकेश विचार करतो की नाही नाही, काहीतरी झालेलं आहे, म्हणजे आता असं कधी होत नाही की आता सौमित्र पुरावे आहेत असं म्हटलंय आणि त्यानंतर त्याच्याकडे पुरावे नाही आहेत. इकडे सयाजीराव मिशीवरती ताव देत असतात आणि कशा पद्धतीने आपला प्लॅन यशस्वी झालेला आहे असा आता विचार करत असतात. त्यावेळेला ऋषिकेशला पण धक्का बसतो. असं का बोलतोय सौमित्र? सौमित्र का बोलतोय की आता त्याच्याकडे कोणताही पुरावा नाहीये? त्याने तर आता मला सांगितलं होतं की त्याच्याकडे पुरावा आहे, मग आता असं का तो करतोय? असं म्हटल्यावरती मग आता इकडे जज साहेब पण चिडतात आणि जज साहेब म्हणतात, काय चाललंय तुमचं? म्हणजे तुम्ही तर ज्या वेळेला ऐश्वर्याला चक्कर आली होती त्यावेळेला सांगितलं होतं की तुमच्याकडे पुरावा आहे आणि त्या दिवशी तिला आता चक्कर जर का आली नव्हती तर म्हणजे आली नसती तर त्याच दिवशी तो पुरावा आपण सांगितलं गेला असता, मग तुम्ही इतका उशीर का लावताय? तेव्हा जर का तुमच्या हातात पुरावे होते तर आता तुम्ही आता या सगळ्यामध्ये इकडे आता तो पुरावा द्यायला हवे होता. आणि त्यानंतर मग आता लगेचच ते जज साहेब सांगायला लागतात, तुम्ही कोर्टाचा वेळ का वाया घालवताय? या सगळ्यामध्ये तुम्ही आता पटकन पुरावा द्या ना. त्यावरती मग आता सौमित्र म्हणायला लागतो, माझ्याकडून तो पुरावा हरवलाय, पण मला ना या सगळ्यामध्ये आता इकडे थोडंसं मुदत पाहिजे आहे. या मुदतीमध्ये आता मला मी जे पुरावे हरवलेत ते शोधून काढेन. यावरती मग आता इकडे जज साहेब म्हणतात, काय म्हणताय, अजून तुम्हाला किती वेळ द्यायचा आहे? यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो, मला पुढल्या हिअरिंगपर्यंत वेळ द्या, एक हिअरिंग द्या, त्या हिअरिंगला मी तुम्हाला नक्कीच काहीतरी पुरावे आणून देऊ इच्छितो. असं म्हटल्यावरती मग आता जानकीला विचार येतो की असं का करतायत सौमित्र भाऊजी? नाही नाही, सौमित्र भाऊजी असं कधी करणार नाहीत, इतका हलगर्जीपणा ते कधीच करणार नाही आहेत. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये इकडे आता मला सौमित्र भाऊजींशी बोलायलाच पाहिजे, कारण आता सौमित्र भाऊजी काहीतरी लपवतायत असं तिच्या मनामध्ये विचार येतो. तोपर्यंत मग आता इकडे लगेचच धर्माधिकारी वकील उठतात आणि हे बघा, हे कोर्टाचा वेळ आता वाया घालवतायत, म्हणजे काही झालं तरीसुद्धा कोर्टाचा वेळ वाया घालवून पुन्हा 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 या केसवरती अभ्यास करण्यात काही अर्थ नाहीये. कारण या सगळ्यामध्ये काही झालं तरीसुद्धा आता इकडे म्हणजे प्रश्न आहे तो म्हणजे सत्य समोर येण्याचा. या सगळ्यामध्ये अजून किती हिअरिंग काढायची आहे? मला नाही वाटत की सौमित्र यांच्याकडे काही पुरावा नाहीये, म्हणजे नाहीच यांच्याकडे पुरावा, कारण त्यांनी आता हिरोगिरी करत कोर्टामध्ये बोलले खरे की माझ्याकडे पुरावा आहे, पण पुढल्या हिअरिंगला हे सगळं टाय टाय फिस झालं. त्यांनी सांगावं ना काय पुरावा आहे तो. यावरती आता इकडे सौमित्राला आठवतं की आपण तर अवंतिकासाठी ते सगळे पुरावे दिलेत, पण सध्या तरी आपण काही बोलू शकत नसतो. आणि त्यावेळेला मग आता लगेचच इकडे सांगायला लागतात जज साहेब की एक काम करा ना तुम्ही, म्हणजे कसं आहे ना, मला कळत नाही आहे की तुम्ही काय पुरावे सादर करणार होतात हे तरी कोर्टासमोर सांगा, आणि जर तुमचे पुरावे रेडी होते तर ते गेले कुठे? यावरती सौमित्र म्हणतो, एकदा एकदा मला संधी द्या आणि या सगळ्यामध्ये आता मला तुम्ही एक संधी द्या की मी हे थोडा पुढच्या हिअरिंगपर्यंत मी हे सगळं तुमच्याकडे आता इकडे आणून देऊ शकतो. त्यावरती मग आता इकडे जज साहेब सांगायला लागतात, ठीक आहे, जर का एखादा निरपराधाला सोडवण्यासाठी जर का आपल्याला वेळ द्यावा लागत असेल तर ही कोर्ट तुम्हाला पुढची हिअरिंग देते, पण हे शेवटचा चान्स असेल, कारण आता कोर्टाचा वेळ हा अनमोल आहे आणि तुम्ही असं नेहमी नेहमी करून कोर्टाचा वेळ आता वाया घालवण्याचा प्रयत्न करत आहात. त्यामुळे त्यामुळे आता इकडे अजिबात हे चालणार. जानकीला कळतच नसतं की आपल्यासोबत हे सगळं काय होतंय, सौमित्र भाऊजी असं का करतायत. कोर्टामध्ये धर्माधिकारी आपला सगळा जोर लावतात की सौमित्राला पुढची तारीख मिळू नये, याच तारखेला आता इकडे कोर्टाचा निकाल द्यावा, कारण काही झालं तरी ते त्यांच्या पथ्यावरती पडणार असतं. कारण या सगळ्यामध्ये काही झालं तरीसुद्धा हे सगळं पथ्यावरती पडणार आणि आता या सगळ्यामध्ये इकडे परत ऐश्वर्याच्या विरोधात कोणता पुरावा देण्यासाठी तारीख मिळायला नको. पण जज साहेब मात्र आता हे सगळं नकार देतात. धर्माधिकारी सांगतात कोर्टाचा अमूल्य वेळ वाया घालवून आता इकडे हे हे जे काही करतायत ना या गोष्टी एकदम चुकीच्या आहेत. हे कोर्टाचा वेळ वाया घालवणं यासाठी हे सगळं चाललेलं आहे, यांच्याकडे कोणताही पुरावा नाही. पण का कोणास ठाऊक जज साहेबांना जानकीबद्दल एक सॉफ्ट कॉर्नर असतो, म्हणून जानकीला पुन्हा एकदा संधी मिळावी असं आता त्यांना वाटत असतं. आणि ते सांगतात, सौमित्र रणदिवे तुम्ही खरं सांगायचं तर आता कोर्टाचा वेळ वाया घालवलेला आहेच, कोर्टाचा वेळ वाया घालवलाय, पण ठीक आहे, तरीसुद्धा तुम्हाला एक संधी देण्यात येत आहे. काही झालं तरीसुद्धा तुम्हाला या सगळ्यामध्ये आता ही संधी देण्यात येते आणि त्यासाठी तुम्ही आता जानकीच्या विरोधात तुमच्याकडे काही पुरावे आहेत ऐश्वर्याच्या विरोधात, तर ते पुरावे या या तारखेला सादर करावे, तोपर्यंत कोर्टाचं काम तहकूब होतंय. इकडे तोपर्यंत सारंगला खूपच चिंता वाटत असते, दादा हे सगळं काय आहे, मला खरंच काहीच कळत नाहीये की हे सगळं काय घडतंय. म्हणजे बघ ना, सौमित्र दादाकडे काही पुरावे होते तर त्याने ते पुरावे ऑलरेडी सादर करायला हवे होते ना. यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, सारंग तुला खरं सांगू का, तर काहीतरी हे असं कारण असल्याशिवाय सौमित्र असं वागेल असं मला वाटत नाहीये. सौमित्राच्या या वागण्याला काहीतरी कारण आहे, 100% सौमित्राच्या वागण्याला कारण आहे. असं म्हणत असताना मग आता इकडे लगेचच तो सांगायला लागतो, सौमित्र काय झालं? बाहेर आल्यावरती तो लगेचच सौमित्राला विचारायला लागतो की सौमित्र काय झालं, कुठे गेले सगळे पुरावे? यावरती सौमित्र म्हणतो, खरं सांगू का तर हे पुरावे माझ्याकडून हरवलेले आहेत. यावरती ऋषिकेश म्हणतो, कसं शक्य आहे सौमित्र, तू जे काही बोलतोयस ते मला अजिबात पटतच नाहीये, असं कसे पुरावे हरवलेत? यावरती तो म्हणतो, नाही म्हणजे पुरावे घरी आहेत, तू काळजी करू नकोस दादा, मी ते पुरावे पुढच्या हिअरिंगला कोर्टासमोर आणेल. सौमित्र जे काही असंबद्ध बडबडतोय याबद्दल आता इकडे शंका यायला लागते ती म्हणजे ऋषिकेशला. काहीतरी सौमित्र लपवतोय का आपल्यापासून, काय लपवायचा प्रयत्न करतोय हे मात्र आता त्याला काही कळत नसतं. आणि त्याच वेळेला मग आता लगेचच इकडे तो सांगायला लागतो, हे बघ सौमित्र, मला काय वाटतं माहिती आहे का, काही झालं तरीसुद्धा तू काहीतरी लपवतेस का? सौमित्र म्हणतो, नाही दादा, तू चिंता करू नकोस, काही झालं तरीसुद्धा मी जानकी बहिणीला सोडवणार, मला मुदत पाहिजे. आणि तो निघून जातो. त्यावरती मग आता लगेचच ऋषिकेश सांगायला लागतो, जानकी काय चाललंय याचं? इकडे तोपर्यंत ऐश्वर्या धर्माधिकारींना भेट घेते आणि धर्माधिकारींची भेट घेत आता इकडे मला या केसचा निकाल स्पष्ट दिसत आहे. मला न तडपून तडपून या जानकीने या घरामधून बाहेर काढलं होतं, तेच त्या जानकीला आणि रणदिवे कुटुंबाला तडपत बघताना मला पाहायचं आहे. खरं सांगू का तर हे सगळं जे काही चाललंय ना, त्यानंतर हे रणदिवे कुटुंब तडपून तडपून मरेल आणि हेच मला पाहायचं आहे. यावरती मग आता ते धर्माधिकारी वकील म्हणतात, असंच घडणार आहे, तुम्ही खरंच चिंता करायची काही गरज नाहीये. असं म्हणत असताना मग आता अवंतिकाला घरासमोर आणून आता टाकलं जातं. सुमित्रा हे सगळं पाहते आणि अवंतिका अवंतिका असं म्हणायला लागते. अवंतिका उठते आणि ज्या वेळेला अवंतिका उठते तोपर्यंत तिकडे आता सौमित्र येतो आणि आता इकडे विचारायला लागते, सुमित्रा काय झालं, अवंतिका तू ठीक तर आहेस ना? आणि यावेळेला अवंतिका काहीच बोलत नाही आणि त्याच वेळेला तिकडे आता सौमित्र येतो. सौमित्र अवंतिकाला पाहतो, तिला आता जवळ घेतो आणि फायनली आता इकडे सौमित्र मोकळा झालेला असतो. तोपर्यंत धर्माधिकारी सांगत असतात, चिंता करू नका, हा निकाल तुमच्या बाजूने लागणार. यावरती ऐश्वर्या म्हणते, लागायलाच पाहिजे, कारण काही झालं ना तरी या रणदिव्यांना बर्बाद करणार आहे मी. इकडे तोपर्यंत मग आता ऋषिकेश चिडतो आणि विचारतो, सौमित्र पुरावे कुठे आहेत? त्यावरती अवंतिका काही बोलणार तर सौमित्र तिला घरी टेन्शन द्यायला नको म्हणून शांत बसवतो आणि हे आता ऋषिकेश बघतो. रूममध्ये आल्यावरती ऋषिकेश म्हणतो, खरं सांगू का तर आपल्यापासून काहीतरी लपवलं जातंय, सौमित्र आपल्यापासून काहीतरी लपवते का कुणास ठाऊक, त्याने आज कोर्टामध्ये कागदपत्र हरवलं हे खोटं सांगितले, कारण मला माहिती आहे की तो किती काळजीपूर्वक हे सगळं ठेवत असतो. ऋषिकेशला संशय आलाय की काहीतरी गडबड आहे. ऋषिकेशपर्यंत सत्य आता पोहोचणार आहे की अवंतिकाला किडनॅप केल्यामुळे हा सगळा प्रकार घडलेला आहे.